नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं Spirugenplus चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपली बॉडी हीट म्हणजेच की आपल्या शरीरातील उष्णता, तापमान हे काही प्रमाणात चांगलं असते, कारण की याच उष्णतेमुळे आपल्याला आपल्या पचनक्रियेत म्हणजे डायजेशनमध्ये मदत होते. तसंच बिमाऱ्यांपासून वाचवण्यास मध्ये सुद्धा आपली जी बॉडी असते, आपल्या शरीरातील तापमान, उष्णता ही मदत करत असते. पण काही कारणामुळे आपल्या ही बॉडी हीट, आपल्या शरीरातील उष्णता, तापमान हे वाढते आणि वाढल्यामुळे आपल्याला काही लक्षणंसुद्धा आढळून येतात. मग का हे आता जे लक्षणं मी तुम्हाला सांगणार आहे, हे लक्षणं का दिसून येतात आपल्याला? कारण की आपल्या शरीरात उष्णता ही वाढलेली असते. जसं की डोकं जड पडणे, सतत थकवा वाटणं, जळजळ, हे कारणं कशामुळे आहेत? कारण की आपल्या शरीरात उष्णता ही वाढलेली आहे, म्हणजे आपली बॉडी हीट वाढलेली आहे. तसंच आपल्याला अनेक कारणं दुस-, अ, सुद्धा दिसतात, जसं की डोळे लालसर होणे, तसंच आपल्या चेहऱ्यावर पिंपल्स येणे, लाल रॅशेस येणे, रेड रॅशेस येणे, तसंच अपचन, आपल्याला डायजेशन नीट होत नाहीत, वारंवार तहान लागतं, तोंड कोरडं पडतं, अन्नात रस वाटत नाही, कारण आपण जे आहार घेतो त्याच्यात ते खाऊ वाटत नाही, तसंच छातीत खूप जास्त जळजळ वाटते. हे कशाचे लक्षणं आहेत? हे लक्षणं कशाचे आहेत? तर आपल्या शरीरात उष्णताही वाढलेली आहे आणि त्यामुळेच आपलं तोंड कोरडं पडत चाललंय आणि वारंवार आपल्याला तहान लागते. तसंच झोप लागत नाही जर आपल्या शरीरात उष्णता वाढली तर, चिडचिड खूप जास्त होते, मेंदू असं गरम वाटायला लागते जेव्हा आपल्या शरीरात उष्णता किंवा जी बॉडी हीट असते ती खूप जास्त वाढलेली असते. आता झोप न लागणं हे खूप मुख्य कारण आहे जेव्हा उष्णता ही वाढते आपल्या शरीरातली. तसंच बाकीचे कारणं जसं की लघवीत जळजळ होणे, आपल्या शरीरातून एक दुर्गंध वास येणे, त्वचेवर काळपट डाग येणे, केस गळती खूप जास्त वाढणं, सांधेदुखी वाढणं, तसंच बी पीचा त्रास, ब्लड प्रेशरचा त्रास खूप जणांना असतो. तर हे कारणं कशामुळे आहेत? कारण की आपण आपल्या शरीरात उष्णता वाढली. तर आपल्या शरीरात उष्णता का वाढते? काय कारणं आहेत आपल्या शरीरात उष्णता वाढणं? तर आपण लाल मिरचीचं सेवन खूप जास्त करतो, तसंच तेलकट खाण्याचं, अ, प्रमाण आपल्या ज-, जीवनशैलीमध्ये दिवसेंदिवस वाढतच चाललंय. तसं खूप जण नॉनव्हेज प्रियसुद्धा असतात, ज्यांना नॉनव्हेज खूप जास्त आवडते आणि या नॉनव्हेजमुळेच खूप जणांमध्ये शरीरात उष्णता वाढते. तसंच बाहेरचं खाणं, ज्याला आपण म्हणतो फास्ट फूड, तसंच केमिकलयुक्त खाणं, या खाण्यामध्ये सुद्धा, या खाण्यामुळे सुद्धा आपल्या शरीरात ही उष्णता वाढतच असते. मग आता या उष्णते फक्त खाणंच हे एक कारण नसते, अनेक कारणं असतात ज्यामुळे आपल्या शरीरात उष्णता वाढतात. जसं की दिवसेंदिवस आप-, वारंवार आपलं मोबाईल फोनवर जे आहे टाईम आपला त्याच्यावर चालला आहे, तसंच त्यामुळे झोप होत नाही व्यवस्थित. तसंच वर्कलोड आजकालच्या युवा पिढींमध्ये खूप जास्त वाढत चालला आहे, ज्यामुळे आपली झोप होत नाही नीट आणि हे झोप न झाल्यामुळेच आपल्या शरीरात उष्णता वाढते. तसंच उन्हात खूप जास्त फिरल्या जाते. उन्हात फिरल्यामुळे पाणी कमी पिल्या जाते. काम पाणी आणि पाणी जर आपल्या शरीरात कमी पडलं तर उष्णता वाढणार आहे. तसंच म जेवण, झोप, जीवनशैली आणि आपलं हवा, पाणी आणि या सगळ्या कारणामुळेच आपल्या शरीरात उष्णताही वाढते. आता आप या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की उष्णता जर वाढली तर शरीरात काय काय लक्षणे दिसतात. मग यावर उपाय काय? ते यावर उपाय म्हणजे एक तर स्पिरुलिना. आता स्पिरुलिना जी असते ती प्रोटीननी भरपूर असते, तसंच याच्यामध्ये विषारी घटक बाहेर टाकण्याची ताकद असते, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याची शक्ती असते, थकवा दूर करणारा हा एकमेव नैसर्गिक उपाय आहे. जितके पण लक्षणं आतापर्यंत आपण बघितले जेणेकरून आपली उष्णताही वाढते शरीरामधली, त्या उष्णतेला कमी करण्यास स्पिरुलिना हा एकमात्र उपाय आहे. तर मग तुमचं आरोग्य तुमचं भविष्य स्पिरुलिनासोबत सुरक्षित ठेवा. आम तुम्हाला जर स्पिरुलिना टॅबलेट्स किंवा मग स्पिरुलिना पावडर ऑर्डर करायचं असेल तर आमच्या वेबसाईटवरून W W dot Spirugenplus dot com किंवा मग तुम्ही व्हॉट्सअप नंबर आहे आमचा nine seven zero nine seven zero nine zero eight nine यावर आपली ऑर्डर प्लेस करू शकता. धन्यवाद.